तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात की सप्लाय आणि डिमांड कर्व जो आहे तो कशा पद्धतीने यूज करायचा आणि त्याचा वापर जो trading मध्ये असतो तो नेमकं कशा पद्धतीने झाला पाहिजे, त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबानेच असेल. ह्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं trading ॲडवाईस, trading रिकमेंडेशन जे आहे ते दिलं जात नाही आणि दिलं गेलेलं पण नाही. तर जनरली आपण प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये बघितलं होतं की एक स्काल्परची टेरिटरीच्या हिशोबाने आपण चर्चा त्यामध्ये केली होती आणि स्काल्पर जो आहे तो 15 मिनिट, 5 मिनिट आणि 1 मिनिटचा जो चार्ट जो आहे तो त्याच्यामध्ये यूज करतो आणि त्यानुसार ट्रेड करण्याचा तिथं प्रयत्न करतो. तर हे जे 15 मिनिटाचं आहे, 5 मिनिटाचं आहे, हे कॉम्बिनेशन कशा पद्धतीने करतोय तो जनरली 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती चेक करतो की सप्लाय झोन जो आहे, जसं की हा चार्ट आहे, इथं एक सप्लाय झोन आहे आणि खालच्या बाजूला जर बघितलं तर हा त्याचा डिमांड झोन आहे. मग त्या गोष्टीचा तो चेंजेस करतो, त्या गोष्टींना व्हेरिएशन्स करतो आणि त्यानंतर तो 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये, 1 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जाऊन व्यवस्थितरित्या त्या गोष्टीला चेक करण्याचा प्रयत्न करत असतो. मग आपला जो व्हिडिओचा टॉपिक जो आहे तो सप्लाय आणि डिमांड कर्वबद्दल आपल्याला माहिती इथं पाहिजे आहे, कारण सप्लाय आणि डिमांड कर्व एकदा आपल्याला व्यवस्थितरित्या लक्षात जर आलं तर ॲटोमॅटिकली तुमची trading स्टाईल आणि टाईम फ्रेम तुम्ही जो यूज करताय ॲनालिसिससाठी तर तो एकदम बेटर पद्धतीने वर्कआउट होण्यासाठी तयारी राहणार. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इथं लक्षात येतो. तर जनरली तुम्ही एकदा तुमची trading स्टाईल जर आयडेंटिफाय केली की तुम्हाला नेमकं काय हवं आहे आणि टाईम फ्रेम जे तुम्ही यूज करताय तुमच्या ॲनालिसिससाठी, तर त्याची जी सुरुवात जी होणार आहे ते कर्वने होणार आहे. आणि ही जी कर्व आहे एक सिम्पल एरिया असणार आहे बिटवीन दोन लाईनमधला, प्रॉक्झिमल लाईनमधल्या नियरेस्ट डिमँड झोनमधला आणि नियरेस्ट सप्लाय झोन इन कंट्रोलमधला. म्हणून trading जर आपण मल्टिपल टाईम फ्रेमच्या माध्यमातून जर उपयोग जर केलं तर ते आपल्याला जो कर्व असेल सप्लाय किंवा डिमांडचा कर्व तो आपल्याला लॉंगर वेळनी जो आहे तो आपल्यासाठी काम करण्यात दिसतो. आणि म्हणून कर्व ज्यावेळेस तुम्ही यूज करता त्यावेळेस ही एक कोर असेल मल्टी टाईम फ्रेम trading ॲनालिसिसचा आणि तो एक प्रत्येकाला एक सिम्पल आणि क्लिअर जो व्ह्यू जो आहे तो आपल्याला तिथं लक्षात येऊन जाईल आणि त्याचा उपयोगसुद्धा तो सिम्पल आणि बेस्ट वेने, बेस्ट पद्धतीने त्यामध्ये आपल्याला तो होताना दिसतो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर जो आहे तो आपल्यासाठी राहणार आहे. म्हणून ज्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये आयडेंटिफाय करायचं आहे की काय नेमकं कर्व तिथं तयार होतोय, तो जर आयडेंटिफाय जर करायचा असेल तर सिम्पली आपल्याला लॉंगर टाईम फ्रेममध्ये स्विच करून तिथं नेमकं ट्रेंड काय चाललं आहे याची आयडिया जी आहे ना ती आपल्याला तिथं आली पाहिजे. तर ही एक सेक्युरिटी आहे, या सेक्युरिटीबद्दल बोलतोय म्हणजे असं नाही आहे की याच्यात trading tips किंवा काही गोष्टी आहे. तर जनरली ज्यावेळेस तुम्हाला तो सप्लाय किंवा डिमँड जो आहे तुम्हाला रेकग्नाइज करायचा आहे तर ॲटोमॅटिकली हायर टाईम फ्रेममध्ये जावा. जसं की याच्यामध्ये आपण हायर टाईम फ्रेममध्ये गेलो आणि हायर टाईम फ्रेममध्ये गेल्यानंतर आपल्याला ह्या खालच्या बाजूला जो आहे एक डिमँड कर्व येतोय आणि वरच्या बाजूला तो सप्लाय कर्व जो आहे तो वर्कआउट होताना दिसतोय. याच्यात जर व्यवस्थित जर बघितलात तर सिम्पल तो जो सप्लाय आणि डिमँडचा जो कर्व जो आहे तो जर आपल्याला इथं ड्रॉ करायचं जर झालं तर त्यानुसार जो डिमँड कर्व जो होतोय तो ऑलरेडी मार्च 2020च्या आसपास आपल्याला हा डिमँड झोन जो आहे तो क्रिएट होताना हायर टाईम फ्रेम बनताना दिसला. ॲज ऑफ now market जे आहे रिजेक्शन करत आहे इनसाइड बारवाल्या कॅन्डलच्या हिशोबाने, म्हणून इथं एक आपल्यासाठी काय होतंय सप्लाय झोन किंवा सप्लायवाला जो कर्व जो आहे तो इथं आपल्याला बनताना दिसला. म्हणून हायर टाईम फ्रेम तुम्ही जेवढी यूज करणार आहे तेवढं तुमच्यासाठी ते बेस्ट असणार आहे. लॉंगेस्ट टाईम फ्रेम जी तुम्हाला ऑब्वियसली लॉंगर टाईम फ्रेम जी ती कायम बिगर विनर असते, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. कारण तुम्ही ज्यावेळेस कुठल्याही स्टॉकला बघण्याचा प्रयत्न करत असतात जितक्या मोठ्या टाईम फ्रेमला तुम्ही तिथं वापरणार तेवढं ते बिगर आणि बरोबर येण्याचे चान्सेस जे आहेत ते तिथं सगळ्यात जास्त असणार आहे. म्हणून बिगर टाईम फ्रेम जी आहे ना, TF म्हणतो मी इथं, ती कायम विन करते, ती लूज करतच नाही. विनिंग जी असते तीच असते आणि त्याच्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं, हायर टाईम फ्रेम तर आपण मंथलीमध्ये बघितलं, मंथली टाईम फ्रेममध्ये आपण बघितलं की याच्या काय झालं आहे, हा एक काय आहे त्याचा सप्लाय झोन जो आहे तयार होऊ राहिला आणि तिकडनं सेलिंगच्या ऑर्डर्स आल्यामुळं मार्केट किंवा किंमत जी ती करेक्ट होताना दिसते. खालच्या बाजूला आपल्याला इथं दिसतोय हा एक डिमँड झोन आहे आणि त्या डिमँड झोनला ज्यावेळेस मार्च 2020मध्ये प्राईसने टॅप केलं होतं त्यानंतर ऑल the way rally करताना आपल्याला किंमत किंवा प्राईस जी ती वरच्या बाजूला बनताना दिसली. मग ऑब्विसली लॉंगर टाईम फ्रेममध्ये आपल्याला हे सप्लाय झोन, डिमँड झोन एकदा रेकग्निशन झालं का आपल्या वॉचलिस्टमध्ये आपली trading स्टाईल काय आहे त्याच्याबद्दलचा उपयोग, त्याच्याबद्दलचा जो अंदाज जो आहे त्या माध्यमातून लक्षात येऊन जातं. म्हणून ज्यावेळेस आपण स्विच करतो आपल्या चार्टला लॉंगर टाईम फ्रेमवरती आपल्याला आहे ना डिरेक्शन perfect पद्धतीने लक्षात येऊन जाते आणि त्यानंतर आपल्याला लोअर टाईम फ्रेममध्ये जाऊन नियर म्हणजे जवळचे जे सप्लाय आणि डिमांड झोन कुठं कुठं प्लेस झालेले आहेत त्याच्याकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये ठरतो. आणि करंट प्राईस लेवलपासून, म्हणजे आता ही करंट प्राईस लेवल आहे याच्यापासून कुठे बरं त्याचा डिमांड झोन आहे, मग जर डिमांड झोन काढायचं जर झालं तर हा त्याचा नियरेस्ट डिमांड झोन आहे आणि त्या झोनला आपण जनरली बघू शकतो. म्हणून ह्या मंथली चार्टमध्ये बघितल्यानंतर हा तर सप्लाय झोन झाला, पण त्याच्या अपोजिंग डिमांड झोन कुठे आहे, जर किंमत प्राईस त्या दिशेमध्ये जर यायला लागली तर तो अपोजिंग डिमांड झोन विरुद्ध डिमांड झोन जो आहे तो खालच्या बाजूला आहे आणि तो जवळजवळ 44,000च्या आसपास आपल्याला बनताना दिसतं. म्हणून याला आपण सिम्प्लिफाय केलं गेलं पाहिजे, याच्याकडे आपण कायम लक्ष दिलं गेलं पाहिजे का किंमत जी आहे, प्राईस जे आहे त्याला कन्सिडर करते का, आणि जर करत नसेल तर का बरं, याचं उदाहरण, याचं उत्तर जे आहे ना ते आपल्याला लक्षात येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जनरली ही तर कर्व झाली हायर टाईम फ्रेममध्ये आपल्याला लक्षात आलं की हा एक सप्लाय झोन आहे, हा एक डिमांड झोन आहे, त्याच्या अपोजिट साईडचा जर छोटा सप्लाय झोन जर बघायचं जर झाला, डिमांड झोन जर बघायचं जर झाला, तो ऑलमोस्ट ह्या बेसच्या आसपास आहे, या रेड कॅन्डलच्या बेसच्या आसपास, म्हणून त्याकडं पण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणून हा अपोजिंग डिमांड झोन झाला. मग ह्या कर्वला जे आहे ते आपल्याला स्प्लिट करता आलं पाहिजे आणि एकदा का स्प्लिट आपल्याला त्याला करता आलं, म्हणून जनरली बिगर झोन जो आहे तो स्मॉलर झोनमध्ये क्रॅकडाऊन करायचा आणि स्मॉलर झोनमध्ये एकदा आपल्याला क्रॅकडाऊन केलं, मग आपल्या ट्रेडच्या एंट्रीज कुठं कुठं होऊ शकतात, पोटेन्शियल ट्रेड एंट्रीज, त्याच्याबद्दलची आपल्याला आयडिया जी आहे या स्प्लिटिंग the कर्वच्या माध्यमातून येऊन जाईल. म्हणून आपण जो आहे तो हा जो बिग झोन असणार आहे त्याला डिवाइड करणार आहे 3 इक्वल झोन्समध्ये, का ज्याच्यामध्ये आपण त्याला तीन सारख्या भागामध्ये काय करणार, त्याला विभागणार आहे आणि सब डिव्हिजन जे आहे ते प्रॉक्झिमल लाईनच्या माध्यमातून आपल्याला तिथं लक्ष देऊन जाईल. तर जनरली हे डिव्हिजन ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं रेकग्निशन करता आलं पाहिजे सप्लाय झोन आणि डिमांड झोन. जर तुम्ही इथं जर बघितलात तर ऑलरेडी ह्या अपोजिंग साईडचा डिमांड झोन तर इकडे खालच्या बाजूला आहे, सप्लाय झोन आता जो तयार होताना आपल्याला तिथं दिसतोय. म्हणून हा जो झोन जो आहे, आता मी जर तुम्हाला इथं ड्रॉ करून दाखवायचं जर झालं तर ते सुद्धा दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्ष देऊन जाईल. हा जो झोन इथं जो क्रिएट होऊ राहिला याच्यापासून म्हणजे ह्यापासून इथपर्यंतचा हा जो पोर्शन जो आहे, एवढा जो पोर्शन जो आहे हा पूर्ण तीन विभागामध्ये, तीन प्रकारामध्ये आपल्याला डिवाइड करायचा. तीन विभागामध्ये डिवाइड केल्यानंतर आपल्याला आयडिया येऊन जाईल का किंमत जी आहे, प्राईस जी आहे ती कुठल्या याच्यामध्ये सप्लाय झोनमध्ये, बरं मग कशा पद्धतीने केली गेली पाहिजे. मग हे जे तीन विभाग जे असणार आहेत ते अशा पद्धतीने राहतील. हा तर ऑलरेडी वरचा सप्लाय झोन आहे, खालच्या बाजूला जर आपण कन्सिडर जर केलं तर हा हाय इन the curve म्हणता येईल. हा जो मधला जो पार्ट जर घ्यायचा जर झाला तर हा इक्विलिब्रियमवाला, जिथं खरेदी आणि विक्री दर सारखेच आहे. आणि सगळ्यात जर खालच्या भागामध्ये जर आपण जर गेलो तर तो लो इन the curve जो म्हणतो असतो आपण, तो लो इन the curve जो आहे तो आपल्याला होताना तिथे दिसेल. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग ह्या याच्यामध्ये आपल्याला तीन भेटले. हा म्हणजे झाला high on the curve. High on the curve म्हणजे जिकडं सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी जी ती सगळ्यात जास्त तिथं तयार राहणार आहे आणि हा हाय ऑन the कर्ववरती त्या गोष्टीचा फोकस जो आहे, त्या गोष्टीचा जो शिफ्ट जो आहे तो त्यामध्ये राहील. दुसरा जो राहणार आहे तो म्हणजे इक्विलिब्रियमचा भाग. हा इक्विलिब्रियमचा भाग राहणार आहे आणि तो जवळजवळ इथून तर इथपर्यंतचा एरिया जो राहणार तो इक्विलिब्रियममध्ये राहणार. आणि हा सगळ्यात जो खालचा जो भाग असणार आहे तो लो इन the curve असणार आहे. Low in the curve. मला असं वाटतं ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला ती गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात आली पाहिजे. हाय इन the curve हा पूर्ण भाग जो आहे तो इक्विलिब्रियमवाला भाग असणार आहे. त्या इक्विलिब्रियममध्ये बायर आणि सेलरचं एक पक्क इक्विलिब्रियम मॅचिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लास्टला लो इन the curve आणि हा डिमांड झोन असणार आहे. आता जनरली जे आपण high in the curve, low in the curve ह्या ज्या गोष्टी बघितल्यात आपण, त्यामध्ये आपल्याला जनरली ही गोष्ट कळायला पाहिजे की हा एक जर डिमांड झोन जो आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला हा सप्लाय झोन आहे, तर त्याला आपण तीन विभागामध्ये डिवाइड केलं आहे. एक विभाग म्हणजे हाय इन the curve, दुसरा विभाग म्हणजे इक्विलिब्रियम, तिसरा विभाग म्हणजे लो इन the curve. तर असे तीन प्रकारचे आपल्याला ह्या गोष्टी भेटून जातात. म्हणून याच्यावरती आपल्याला टोटल जे आहेत ते 5 भाग ह्या चार्टमध्ये दिसतात. 5 भाग कुठले कुठले, जसं की टॉपला हा सप्लाय झोन, दोनला हाय ऑन the curve, तिसरा इक्विलिब्रियम, चौथा लो इन the curve आणि पाचवा जो आहे तो डिमांड झोन आपल्याला बघायला भेटतो. म्हणून ह्या 5 एरियाच्या माध्यमातून आपल्याला जर सप्लाय झोनपाशी जर आपण असू तर त्याला हाय ऑन the curve म्हटलं जातं. जनरली ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर आपण सप्लाय झोनच्या आसपास असू आणि त्या सप्लाय झोनच्या जवळ जर गोष्टींना जर आपण बघत असू तर ऑटोमॅटिकली हा जो झोन जो असणार आहे, इथं जर मी जर लाईन जर ड्रॉ केली तो हाय ऑन the curve असतो. ह्या हाय ऑन the कर्ववरती जनरली कर्व हा वरचा आपला सप्लाय झोन आहे आणि इकडे जे आहे ते विकण्याचा जो प्रकार जो आहे तो सगळ्यात जास्त तिथं होत असतो. म्हणून सप्लाय झोन नजदीकचा जो भाग आहे इथं सेलवाला हा झोन आहे. सेल म्हणजे काय, मराठीत जर सांगायचं झालं तर विक्री करण्याचा हा एक झोन आहे आणि ह्या विक्री करण्याच्या माध्यमातून तिथं सेलिंग केली जाते. जनरली हा एक असा झोन आहे की जिकडं विक्री केली जाते आणि याच्या उलट जर आपण अपोजिट दिशेमध्ये जर बघितलं डिमँड झोनपाशी, हा एक डिमँड झोन मी इथं लिहून ठेवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ह्या डिमँड झोनपाशी जर आपण जर बघितलं तर तुम्हाला इथं लक्षात येऊन जाईल हा काय low in the curve. Low in the कर्वचा असा अर्थ आहे की या झोनमध्ये जनरली प्राईस जी आहे ती एक बाईंगच्या संधीसाठी, बाईंगच्या ऑपॉर्च्युनिटीसाठी जी आहे ती वेट करते, वाट बघते आणि त्या माध्यमातून खरेदी करणारा जो आहे तो बाईंगच्या ऑपॉर्च्युनिटीमध्येच बघणार, तो काय असणार आहे, लो इन the curve असणार आहे. आणि हा जो मधला जो पोर्शन जो असणार आहे तो इक्विलिब्रियमवाला पोर्शन असणार आहे का जिथं ना की खरेदीदार ना की विक्रीदार हे दुसरे पण जे आहेत ते म्हणजे इक्विलिब्रियममध्ये राहील. समजा जनरली जर भाषेत जर सांगायचं झालं तर त्या हिशोबाने राहणार आहे. म्हणून जनरली आपल्याला ह्या सप्लाय आणि डिमँड झोनमध्ये लो इन the curve आणि हाय इन the curve जे आहेत हे दोन झोन जे आहेत, दोन प्रकारचे आहेत ते बघायला भेटतात. त्या माध्यमातून आपल्याला आयडिया येऊन जाते की किंमत कोणाच्या बायसमध्ये, नेमकं हे कर्व काढण्याचा अर्थ काय की किंमत जी आहे कोणाच्या कोर्टमध्ये आणि प्रोबेबली कोणत्या किमतीला खालच्या बाजूला ड्राईव्ह करेल किंवा कोणत्या किमतीला वरच्या बाजूला ड्राईव्ह करेल. जर आपण लो इन the कर्वमध्ये असू तर ॲटोमॅटिकली ती आपल्यासाठी काय खरेदीची एक संधी असणार आहे आणि जर आपण हाय इन the curve जर असू तर ती आपल्यासाठी विक्रीची संधी असणार आहे. ह्या गोष्टींच्या बेसिसवरती जे आहे ते मार्केट ट्रेड आउट होतं, मार्केट जे आहे ते रन आउट होतं आणि ह्या गोष्टीला तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर आहे. म्हणून जनरली आपण आता इथं तीन जवळजवळ 5 सेक्शन्स काढलेत. पहिला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, अशा पद्धतीने. तर हे कर्व जे तुम्हाला लक्षात आले पाहिजे. त्याकरता मी ऑलरेडी एक प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की त्यामध्ये आपण फिबोनाची रिट्रेसमेंट जो आहे त्याचा उपयोगसुद्धा करू शकतो. त्याच्यामध्ये त्याची सेटिंग जी थोडीशी हे करावं लागतं. इथं मी ड्रॉ करून घेतलं आहे. सेटिंगमध्ये जावा आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर फक्त आणि फक्त सिम्पल कुठले नंबर जे ऑन ठेवायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतोय. इथं फक्त तुम्हाला 0 ते 1च्या दरम्यान ज्या व्हॅल्यूज आहेत त्याच ऑन ठेवायच्या, बाकी सगळ्या बंद करून टाकायच्या. परत एकदा सांगतो, सेटिंगमध्ये गेला तिकडनं तुम्ही जावा आणि तिकडनं फक्त तेवढी गोष्ट करा. नंतर आपल्याला माहीतच आहे, चार्टवरती आलो आपण. चार्टवरती आल्यानंतर आपल्याला हे गोष्ट लक्षात येऊन जाते की जनरली ह्या फिबोनाची लेवल जे आहेत, ह्या रिट्रेसमेंट टूलच्या लेवल्स आहेत, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या लेवलच्या माध्यमातून आपल्याला याची आयडिया येऊन जाते की किंमत कशा पद्धतीने त्याचा सपोर्ट किंवा कशा पद्धतीने त्याचे रेजिस्टन्स जे आहे ते या 0 ते 100%च्या मूवमध्ये करू शकते. आणि त्यामध्ये 38.2 आणि 61.8च्या व्हॅल्यू जे आहेत त्या महत्त्वाचं काम करताना आपल्याला दिसतं. म्हणून जनरली जर आपल्याला लाईन जर ड्रॉ करायची आहे तर त्याच्यामध्ये आपण ज्या low in the curve, high in the curve जर ड्रॉ करायचं आहे त्याकरता हे फिबो रिट्रेसमेंट टूल जे आहे ते एकदम perfect आहे. या फिबो रिट्रेसमेंट टूलच्या माध्यमातून तुम्ही high in the curve, low in the curve जे आहे ते व्यवस्थितरित्या तिथं ड्रॉ करू शकता. हा एक हे, पण त्याकरता आपल्याला 0 ते 1मध्ये 0.18 आणि 0.68 आणि 0.38च्या व्हॅल्यू जे आहे ते आपल्याला लागतात. म्हणून फिबोनाची रिट्रेसमेंट टूल ज्यावेळेस आपण वापरत असतो त्यामध्ये आपल्याला हे एक मॅथमॅटिकल व्हॅल्यूज आहेत, मॅथमॅटिकल लेवल्स आहेत का ज्या 13व्या सेंचुरीच्या दरम्यान जे आहेत त्या ड्राईव्ह केल्या गेल्या होत्या. आणि याच्या माध्यमातून आपल्याला ज्या डिझायर्ड लेवल जे आहेत, high in the zone, low in the zones, ह्या डिझायर्ड लेवल्स तिथं व्यवस्थितरित्या ज्या आहेत त्या ड्रॉ करता येतात. आणि त्या माध्यमातून आपण कुठला स्टान्स घेतलं गेलं पाहिजे त्याचीसुद्धा आपल्याला आयडिया तिथं येऊन जाते. तर आता इथं जर आपण व्यवस्थितरित्या जर बघायचं जर झालं तर त्या टूलचा आपण इथं उपयोग करूयात. आपल्याला ह्या चार्टमध्ये इथं लक्षात येत आहे की जनरली काय याचा हा वाला झोन जो आहे तो हायवाला झोन आहे इकडं आणि हा लोवाला झोन आहे. पण जर तुम्ही इथं जर बघितलं तर ह्या रिट्रेसमेंट टूलला जर इथं जर ह्या लोला आपण टॅप केलं आणि इकडनं या हायला जर टॅप केलं तर जनरली आपल्याला हे झोन्स येऊन जातील आणि इथं कलर फक्त त्याचे ट्रेंड लाईन त्याचे काढून टाका आणि बॅकग्राऊंड जे आहेत डिफॉल्ट करून घ्या सिम्पल अशा पद्धतीने. एकदा तुम्हाला इथं लक्षात आलं तर हायलाईट आपल्याला काय करायचं आहे, हायलाईट आपल्याला equilibrium, high in the curve, low in the curve हे करणं गरजेचं आहे. आणि जर हायलाईट जर करायचं जर झालं त्यामध्ये जर, तर हा जो सेंटरचा झोन आहे मित्रांनो, हा झोन इक्विलिब्रियमचा झोन आहे का जिकडं खरेदी आणि विक्रीदार जे आहेत ते सारखेच आहे. हा इथून तर इथपर्यंतचा झोन जो आहे तो इक्विलिब्रियमचा आहे. याच्या खाली जर बघितलं झालं तर हा लो इन the curve आपण म्हणू शकतो. या लो इन the कर्वचा अर्थ असा आहे की इथं खरेदी करण्याचाच प्रयत्न केला जातो. आणि इकडं जर वरच्या बाजूला जर बघितलं तर याला म्हटलं जातं high on the curve, high in the curve म्हटलं जातं. म्हणजे इथं विक्रीचाच प्रयत्न जो आहे तो ह्या सेंटरमध्ये, या सेक्शनमध्ये केला जातो. हा खालच्या बाजूला डिमँड झोन आहे, त्या डिमँड झोनमध्ये आपल्याला प्राईस टॅप इन करताना दिसते आणि वरच्या बाजूला इथे हा सप्लाय झोन आहे. तर अशा चांगल्या पद्धतीने आपण ही गोष्ट करू शकतो. म्हणून ज्यावेळेस आपल्याला केव्हा जेव्हा केव्हा ट्रेड करायचं लॉंगर टाईम फ्रेममध्ये जनरली आपल्याला कर्व फाइंड करायचं, आपली trading डिसिजन केव्हा डिसाईड होईल, ज्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की नेमकं किंमत जी आहे ती कुठं ट्रेड आउट करू राहिली, कशा पद्धतीने ट्रेड आउट करू राहिली, याची आयडिया आपण येऊन जाते. तर जनरली जर किंमत तुमची high on the in the curve असेल, हाय टू व्हेरी हाय झोनमध्ये, तुम्ही तिथं फक्त काय करणार, सेलच करणार. याच्या विपरीत जर तुमची किंमत लो, अल्ट्रा लो किंवा डिमांड झोनमध्ये असेल तिथं तुम्ही फक्त काय करणार, खरेदी करणार. आणि जर तुमची किंमत ह्या इक्विलिब्रियम झोनमध्ये असेल, इक्विलिब्रियम झोनमध्ये मग ते ऑब्विसली आपल्याला इथं ट्रेड कुठल्या दिशेमध्ये करायचं, ज्या दिशेमध्ये किंमत जाऊ राहिली त्या स्टाईलमध्ये, त्या झोनमध्ये, त्या डायरेक्शनमध्ये जे आहे ते ट्रेड करण्याचा प्रयत्न करायचा. आणि ऑब्विसली ह्या गोष्टीला तुम्ही समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो trading मध्ये असतो. आणि ही एक सगळ्यात काय म्हणतात गरजेची गोष्ट असते की आपल्याला कळलं पाहिजे की आपण लो इन the कर्वमध्ये आहोत की हाय इन the कर्वमध्ये आहोत, कारण आपली दिशा डायरेक्शन जी आहे ती त्याच्यामध्येच होते. आणि जर इक्विलिब्रियम झोनच्या आसपास आपल्याला किंमत कळते, ज्यांची कोणी जसं इथं किंमत वरच्या बाजूला जाऊ राहिली तर आपण प्रॉपरली वेट करणार त्या प्री डॉमिनंट दिशेमध्ये लॉंग करण्याकरता. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट असते. जनरली हे फक्त मंथली टाईम फ्रेममध्ये बघितलं आपण, याला जर आपण लोअर टाईम फ्रेममध्ये जर हे जर केलं, ब्रेकडाऊन जर केलं तर ॲटोमॅटिकली आपल्याला त्याचा उपयोग जो आहे, त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होत दिसतो. म्हणून जनरली मंथली चार्टमध्ये आपण तर बघितलं, करंट प्राईस पण डिटरमाइन करून घेतली तर आपल्याला इथं दिसतंय किंमत जी आहे ती high to very high supply झोनच्या आसपास आहे आणि किमतीमध्ये जे आहे विकनेस आपल्याला होताना दिसतोय. मग आपण जनरली ह्या प्री डॉमिनंट डिरेक्शनमध्ये आपल्याला ट्रेड करायचं आहे, ह्या हिशोबाने याचं कन्सिडरेशन करतोय. आणि आपण याला जर जनरली जर ब्रेकडाऊन जर केलं तर ऑब्वियस गोष्ट आहे की आपल्याला जर ह्यामध्ये जर गोष्टी जर चेक करायचं तर लोअर टाईम फ्रेममध्ये जावा आणि लोअर टाईम फ्रेममध्ये जाऊन सप्लाय झोन नेमकं कुठं नेस्टेड झालेलं आहे, कुठं प्लेस झालेलं आहे ते बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग सिम्पल जर बघायचं जर झालं तर त्याचा जो सप्लाय झोन जो आहे तो ऑलरेडी हा मेन सप्लाय झोन इकडं आहे त्याचा, आणि त्या मेन सप्लाय झोनमध्ये किंमत जी आहे ती आपल्याला तिथे टॅप करताना आपल्याला तिथे दिसते. तर हे वीकलीमध्ये आलं तर आपली दिशा, आपली डायरेक्शन जी आहे ती खालच्या बाजूचीच आहे, पण याच्यामध्ये कुठलाही पुलबॅक जर वरच्या बाजूला येतोय तर तो आपल्याला बघणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये आणखीन एक जर सप्लाय झोन जर मला रेकग्नाइज करायचा झाला तर ही इनसाइड बारवालाचा जो कॅन्डल जो आहे ह्या झोनच्या आसपास जर मला किंमत जर दिसते तर हा एक सप्लाय झोन जो आहे तो माझ्यासाठी वर्कआउट करताना दिसेल आणि तो बघणं माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. तर ऑलरेडी वरच्या बाजूला काय आहे हा तुमचा, याचा मी कलर चेंज करतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ऑलरेडी कलर व्हाईटच राहून द्या. हां, याचा जो कलर जो आहे तो वेगळा करतो. हा मंथली तुमचा सप्लाय झोन आहे. इथं मी टाईप करतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हा जो आहे इथला, हा तुमचा मंथली सप्लाय झोन आहे, बरोबर. आणि हा जो खाली आपण ड्रॉ केला आहे, इथे पण टाकून देऊ, हा तुमचा वीकली सप्लाय झोन आहे. प्रीडॉमिनंट डायरेक्शन, प्रीडॉमिनंट दिशा आपल्याला तिथं लक्षात आली. त्याचा उपयोग जो आहे आपण व्यवस्थितरित्या केला. एकदा त्याची आयडिया येऊन गेली, हाय इन the curve आपल्याला गोष्ट कळाली. मग याचा उपयोग आपल्यासाठी काय? याचा उपयोग असा आहे की मंथलीमध्ये आपल्याला कळालं वीकली सप्लाय झोन तिथं आहे. मग जर प्राईस पुन्हा कमबॅक करू राहिली ह्या वीकली सप्लाय झोनपाशी, तर त्याच्यानुसार आपण जे आहे त्या किमतीला ऑब्वियसली विकण्याचाच आपण तिथं काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा एक जे आपण सिम्पली समजत असतो, समजून घेत असतो, ट्रेंड लाईन. जर तुम्ही ह्या पर्टिक्युलर सेक्शनमध्ये इथं जर या पर्टिक्युलर सेक्शनमध्ये ट्रेंड लाईनचा जर उपयोग जर केला, इथे बघा या कन्सॉलिडेशन पॅचपासून जवळजवळ या एरियापर्यंत, तर आपल्याला इथं क्लिअरली ब्रेकडाऊन दिसतंय त्या मंथली वीकली ट्रेंड लाईनचा. आणि त्या ट्रेंड लाईन नंतर जो सप्लाय झोन वीकली आहे तो इथं आहे आणि मंथली सप्लाय झोन जो आहे तो वरच्या बाजूला आहे. तर या मंथली सप्लाय झोनला खालच्या बाजूला ही गोष्ट दिसते, म्हणजे कुठलीही किंमत, कुठलीही प्राईस जर आपल्याला वरच्या बाजूला कमबॅक करताना एक ठराविक काळासाठी, ठराविक पिरियडसाठी जर करते, तर ऑटोमॅटिकली हा तुमचा मंथली सप्लाय झोन आहे, हा वीकली सप्लाय झोन आहे. इथं ज्या आहेत त्या सेल ऑर्डर ज्या आहेत त्या प्लेस करण्यासाठी तिथं लागणारच आहे. हे का बरं? कारण ह्या दोन्ही झोनमध्ये सेल ऑर्डर्स का? कारण त्या हाय इन the zone आहेत. आणि जनरली हे वीकली चार्टवरनं आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की ती वीकली चार्टचा हा एक सप्लाय झोन आहे आणि मंथली चार्टकडे बघून हा त्याचा ही गोष्ट कळते. म्हणून जनरली हे ज्यावेळेस गोष्ट आपल्याला समजते की प्राईस जी आहे ती क्लिक आउट होऊ राहिली, अशा पद्धतीने जर क्रिएट करू राहिली, तर सेलिंग आपल्याला वीकली सप्लाय झोनपाशी जे आहे ते करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण ही गोष्ट लक्षात ठेवणं हे पण गरजेचं आहे की जर तुम्ही फक्त आणि फक्त सेलिंग जर वीकली डिमांड झोनच्या आसपास करत होतात, डेंजरस असू शकतं आणि ते प्रायमरी ट्रेंडच्या अगेन्स्ट आहे. म्हणजे इथं जर तुम्ही खरेदी करायला गेलात, समजा इथं हा एक डिमांड झोन आहे थोडक्यात, हा काय झाला? वीकली डिमँड झोन. थोडक्यात पकडूयात, हा वीकली डिमँड झोन झाला. आणि वीकली डिमँड झोनला जर तुम्ही खरेदी करण्यासाठी जर गेलात, तिथे खरेदी करताय, हे अतिशय डेंजरस असू शकतं. कारण आता जो ट्रेंड जो होऊ राहिलाय तो ऑब्विसली एक वीकर सेक्शनचा, वीकर डायरेक्शनचा ट्रेंड तिथं आपल्याला होताना दिसतो आणि त्याकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तिथं क्रिएट होताना दिसतो. म्हणून ह्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवायचं का किंमत जी आहे ती कशा पद्धतीने कुठल्या ट्रेंडमध्ये होते आणि त्याच्याकडे आपला नेमकं काय कन्सिडरेशन होऊ राहिलं. तर याच्यामध्ये जो ट्रेंड दिसतोय तो ऑब्विसली जो आहे तो अप ट्रेंडमध्येच आपल्याला प्राइस दिसते. त्यामध्ये एक ट्रेंड लाईनचं ब्रिज डाऊन होताना दिसतोय, एक गॅप होतोय, सप्लाय झोन होतोय आणि प्री डॉमिनंट दिशा कुठली आहे? वरची आहे. परंतु किंमत जी आहे ती हायर टाइम फ्रेमच्या हिशोबाने हाय इन the curve आहे. इथं खरेदी जर केलं तर ऑटोमॅटिकली ती एक डेंजरस गोष्ट आपल्यासाठी होऊ शकते आणि त्याच्या माध्यमातून जे आहे ते एकदम खतरनाक बोगस रिस्क रिवॉर्ड जो आहे तो आपल्याला होताना दिसू शकतो. म्हणून जनरली आपल्याला प्राईसकडे लक्ष द्यायचं आहे आणि याच्यामध्ये जर प्राईसनी ह्या झोनला जर व्हिजिट पुन्हा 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 जर आपल्याला करताना दिसते मल्टिपल टाईम फ्रेममध्ये, तर ॲटोमॅटिकली आपल्याला त्याचा फॉलोअप करायचा आणि ह्या झोनच्या आसपास जी आहे ती इनिशिएटिव्ह सेलिंग जी आहे ती सेलिंग जी आहे ती आपल्याला होताना दिसेल. याचं कारण काय असणार मित्रांनो? कारण हा वीकली सप्लाय झोन आहे तिथे आणि त्याच्या खालोखाल जो आहे तो वेगळा त्याचा रेजिस्टन्स झोन आहे. हा वीकली सप्लाय झोन तिकडे आपल्याला दिसतोय आणि वरच्या बाजूला जो आहे तो मंथली सप्लाय झोन आहे. तर अशा पद्धतीने किंमत किंवा प्राईस जी आहे ती आपल्याला हे करताना दिसते आणि इथं हाय इन the zone असल्यामुळं विक्री करणारा जो आहे तो करण्याचा प्रयत्न करेल आणि इथे सुद्धा विक्रीच्या ट्रिगर जे आहे ते राहणार आहे. म्हणजे जनरली इथं सपोर्ट झाला, इथं डिमांड झाला, मग इकडनं प्राईस वरती जो राहिली म्हणून खरेदी मी करतोय, तो ऑब्विसली अतिशय डेंजरस असू शकते. कारण इथं तुमच्यासाठी RR risk reward जो आहे तो अतिशय आउट ऑफ the box असणार आहे आणि जर आउट ऑफ the box जर तुमचा RR जर असू राहिला आहे तर ॲटोमॅटिकली तर तुमच्यासाठी एक प्रॉब्लेमॅटिक गोष्ट जी आहे ती प्रॉब्लेमॅटिक थिंग जी आहे ती होताना दिसू शकते. म्हणून जनरली ट्रेंड आता सध्या जो दिसतोय तो डाऊन साईडला दिसतोय, त्यामध्ये एक गॅप्स पण तयार झालेला आहे. हा गॅप पण महत्त्वाचा आहे, त्याच्यावरती हा वीकली सप्लाय झोन पण तिथं तयार आहे, क्रिएट आहे. तर त्या गोष्टीकडं आपण व्यवस्थितरित्या लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपले डिसिजन जे आहे ते ठेवणं गरजेचं असतं. म्हणून high in the curve, low in the curve जे आहे ते तुम्हाला लक्षात येण्याकरता हा एक डेडिकेटेड व्हिडिओ जो आहे तो मी बनवला होता. आणि ऑब्व्हियसली तुम्ही असंख्य प्रकारच्या चार्ट्सवरती जे आहे त्याचा उपयोग करू शकता. आणखीन एक दोन व्हिडिओ जे आहे आपण ह्या high in the curve, low in the कर्ववरती नक्की करणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण समजून घेऊयात की नेमकं कशा पद्धतीने प्राईस किंवा किंमत जी आहे ती वर्कआउट होते आणि त्याचा उपयोग जो आहे तो होतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच व्हिडिओला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.